नमस्कार. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा अकरा वाजताच्या सुमारास नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये मयत नामे कृष्णा ठाकरे याचा दोन दिवसापूर्वी झालेल्या काही किरकोळ भांडणाच्या वादातून चार इसमांनी त्या ठिकाणी अ, खून केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी अ, ज्यांची नावं आहेत, एक मोईन शेख आणि दुसरा प्रकाश बारसे आणि इतर दोन आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. अशा चौघांनी मिळून त्या ठिकाणी सदर अ, खून केला होता. अ, सदर घटना घडल्यानंतर आमच्या अ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पी आय सपकाळे साहेब, डीबी टीमनं त्या ठिकाणी तत्काळ तपासाची सूत्रे फिरवून सदर आरोपितांना गुन्हा घडल्यापासून एक तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी अटक केलेला आहे. सध्या ते आमच्या आरोपी ताब्यात आहेत आणि सदर गुन्ह्यात वापरलेलं वेपन देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे आणि त्यांना अधिक कठोरात कठोर शिक्षा होण्याकरता आम्ही त्या ठिकाणी तपास करत आहोत.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.